मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, भारतातील पहिली सूतगिरणी कोणत्या शहरात स्थापन झाली? पर्याय ए दिल्ली, पर्याय बी मुंबई, सी आसाम आणि डी यापैकी नाही. उत्तर आहे पर्याय बी मुंबई. दुसरा प्रश्न, कांडला बंदर कोणत्या राज्यात आहे? पर्याय पाहूयात. A Rajasthan, B Maharashtra, C Assam, D Gujarat. उत्तर आहे डी गुजरात. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब राष्ट्रीय मार्ग कोणता? A NH 16, B NH 8, C NH 44, D NH 12. उत्तर आहे सी NH 44. पुढचा प्रश्न, RBI चे पहिले भारतीय गव्हर्नर कोण होते? पर्याय A A A Smith, B C D Deshmukh, C Shaktikanta Das, D यापैकी नाही. उत्तर आहे बी CD Deshmukh. पुढचा प्रश्न, गीताई हे पुस्तक कोणी लिहिले? पर्याय पाहूयात. A Bhagat Singh, B Sachchidananda Sanyal, C Rabindranath Tagore, D Vinoba Bhave. उत्तर आहे डी विनोबा भावे यांनी हे पुस्तक लिहिले आहे. तुमच्यासाठी एक कोडे, ती माय माऊली जग तिच्यावर जगते, घामाचा ती वास घेते, मोत्यांची ती रास देते. उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना सामान्य ज्ञान वाढवण्यासाठी हे व्हिडिओ नक्की दाखवा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.